उन्हापासून कोंबड्यांना वाचवण्यासाठी स्प्रिंकलरद्वारे छतावरती पाणी मारून कोंबड्या जगवण्याची कोंबडी व्यावसायिकांची धडपड. SANGLI जिल्ह्यात वाढत्या तापमानाचा आता पोल्ट्री व्यवसायावर परिणाम होऊ लागलेला आहे. या उष्माघाताने कोंबड्या मृत्युमुखी पडत आहेत. हा व्यवसाय टिकवण्यासाठी आणि कोंबड्यांचा मृत्यू टाळण्यासाठी पोल्ट्रीधारक स्प्रिंकलरद्वारे छतावर पाणी मारून कोंबड्या जगवण्याची कोंबडी व्यावसायिकांची धडपड सुरू आहे. SANGLI जिल्ह्यातील विटा, खानापूर, मिरज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाखोंची गुंतवणूक करून तरुणांनी पोल्ट्री व्यवसाय सुरू केलेले आहे. शेतीला जोडधंदा म्हणून तरुण वर्ग या पोल्ट्री व्यवसायाकडे वळलेला आहे. मात्र गेल्या दहा वर्षात व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढला असल्याने याचा फटकाही बसत आहे. एकीकडे दुष्काळ आणि वाढता उन्हाळा याचा व्यावसायिकांना सामना करावा लागत आहे. याचाच फटका अंड्यांवरही होत आहे. उष्णता वाढल्याने कोंबड्यांच्यात मर सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये कोंबड्या जोपासण्यासाठी व्यावसायिकांची रोज धावपळ सुरू आहे. शेडवर स्प्रिंकलरद्वारे पाणी फरा फवारणी, शिवाय गारवा राहण्यासाठी पत्र्याला चुना लावणे, पांढरा रंग लावणे, पालापाचोळा टाकणे, तर कोंबड्यांना कॅल्शियमयुक्त औषधे आणि खाद्य देत आहेत आणि पोल्ट्री व्यवसाय टिकवण्याचा प्रयत्न चालू आहे. मिरज तालुक्यात अनेक शेड मोकळे पडलेले आहेत. त्यामुळे उन्हाळ्यामुळे अनेकांनी कोंबड्या न ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर काही ठिकाणी कोंबड्या आहेत त्या ठिकाणी दिवसाला कोंबड्या मरण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
नमस्कार, मी माजी सैनिक सतीश पाटील, गाव आरग. दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तो कसा? मिरजपूर भागामध्ये मल्लेवाडी, आरग, बेडग, खटाव असे बरेचसे गावे आहेत, परंतु पोल्ट्री व्यवसाय हा धोक्यात येतोय. कारण का एवढा उष्माघात, एवढा मोठ्या प्रमाणात उन्हाळा आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये हीटस्ट्रोकमध्ये दिवसाकाठी हजार पक्षा पाठीमागं दहा ते पंधरा पक्षी रोज मरतायत. हा मोठा प्रश्न आहे की आज एक तरी संध्या आम्हाला बेरोजगार जे बेरोजगार जे आहेत त्यांच्यासाठी रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. कारण आज एवढा पोल्ट्री व्यवसाय हा धोक्यात येण्याचं कारण काय की एवढे रोज जर का पक्षी मरत असतील तर जे व्यावसायिकांनी किंवा जे कामगार आहेत किंवा जे मालक आहे तो पोल्ट्री व्यवसाय चालाय चालायचा कसा हा मोठा प्रश्न आहे. कारण ह्यांना जी लागत आहे ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. ह्या उष्माघात त्यामुळे पक्षाचं हिटस्ट्रोक होऊ नये म्हणून सर्वसामान्य जे शेतकरी आहे, जो अन्नदाता शेतकरी आहे त्याला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक शेतकरी हा व्यवसाय करतो. त्याच्यासाठी आम्ही हे पत्रे बघता ह्याच्यावरती पालापाचोळा टाकला जातो, हे वाचण्यासाठी त्याच्यावरती स्प्रिंकलरची सोय केली जातो, पाणीचा वारंवार शिडकाव केला जातो, जेणेकरून वातावरण थंड राहिलं पाहिजे आणि पक्ष्यांना गारवा निर्माण झाला पाहिजे. तरीही दिवसेंदिवस पक्षी हे रोज मरतायत आणि आमचा जो व्यवसाय आहे हा खूप धोक्यात चाललेला आहे. कारण आज जर का बघितलं तर सरकारनं आम्हाला हा पोल्ट्री व्यवसाय जर का वाचवायचा असेल आणि त्याच्यावरती जे कुटुंब जगतायत, ज्याच्या कुटुंब जगतायत ते जर का त्यांना रोजगाराची संधी मिळायची असेल तर जर त्यांची चूल पेटायची असेल तर मला वाटते सरकारनं पोल्ट्री व्यवसायाला काहीतरी उपाययोजना केले पाहिजेत जेणेकरून पोल्ट्री व्यवसाय वाचेल.
मी पांडुरंग शिवाजी पाटील, माजी सैनिक, आरग रा राहणार आरग, पोल्ट्री व्यावसायिक आहे. आणि सध्या वातावरण आरग बेडग एरियामध्ये पो पोल्ट्री व्यवसाय भरपूर आहे, पण सध्याच्या वातावरणानं हा व्यवसाय वाढत्या उन्हामुळं किंवा वाढत्या व्यवसायाच्या ह्या उन्हामुळं हा व्यवसाय परवडेनासा झाला आहे.
काय झालंय?
वा बदलतं हवामान, वा वाढतं टेम्परेचर आणि पक्ष्यांची होणारी मर ह्यामध्ये ह्यामुळं शक्यतो हा व्यवसाय आता सध्या भरपूर अडचणीतनं जात आहे.
तुमचे पक्षी किती आहेत, कसं आहे काय?
सध्या आठ हजार पक्षी आहेत, आठ हजार पक्षी शेड आहे. टेम्परेचरमुळे मी एक सात हजार पक्षी घेतलेले आहेत, पण तरीसुद्धा या म्हणजे वातावरणामुळं ह्या पक्ष्यांची पक्ष्यांची जोपासना करणं भरपूर मुश्किल झालेलं आहे.
रोज मर किती आहे?
रोज सरासरी हजारी चार पाच मर होतच जाते.
उपाययोजना काय करणार उन्हाळ्यात?
उपाययोजना सध्या म्हणजे पत्र्यावर बसवणारे स्प्रिंकलर, आतून पक्ष्यातून फिरणं, टेम्परेचर मेंटेन करणं, पक्ष्यांचं शेडनेट, वर पाला पाचोळा टाकलेला आहे, तरीसुद्धा म्हणजे वातावरणाचा वाढता प्रकोप जास्त आहे.
फॅन, शेडनेट, पालापाचोळा. उन्हामुळं संख्या कमी होत्या पोल्ट्रीची.
हां, उन्हामुळं पक्ष्यांची म्हणजे वाढ वाढीची संख्या कमी होते, पक्षी वाढण्याची संख्या हे क्षमता कमी असते, त्यामुळं हा सध्या म्हणजे जोखमीचा व्यवसाय झालेला आहे.
तोट्यात आहे व्यवसाय.
सध्या तो बरेच दिवस झाले सध्या तो तोट्यातून चाललेला आहे व्यवसाय हो.
आम्ही बारा तेरा वर्ष झालं शेड करतो आहे.
हं, आता काय परिस्थिती आहे कोंबड्यांची?
आमच्या पक्ष्यांचं उन्हाच्या टेम्परेचरमध्ये आम्ही शेडवर पावसाचा पाला टाकतो आहे.
हं.
जरा ठिबक सिंचन केलेलं होतं, ते आता बंद केलं आहे आम्ही. आणि पक्ष्यांची मर भरपूर होताना जरा गारवा शेडभोवती काय काय पण म्हणजे असं वेल तेन लावून हे करतो आहे.
हं. किती मर आहे, कसं आहे?
सुरुवातीला चार पाच एक दोन तीन असं होत असते सुरुवातीला मर. शेवटच्या आठवड्यात भरपूर होते मर.
आता किती आहे सध्या?
आता सध्या दोन तीन एक अशी मर आहे.
हं, हं. आठवड्याला का दररोजची?
नाही, दररोज दोन तीन दिवसातनं असं होत जातं.
हां हां.
ते उन्हाच्या टेम्परेचरवर कसं ऊन भरपूर असलं की जरा मर होते, ऊन नसलं की कमी होते मर.
आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.